भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी Rajeshri Kadam. आज दाखवते तुम्हाला मस्त खमंग खोबऱ्याची चटणी. चवीला म्हणाल तर अप्रतिम लागते. प्रवासाला नेण्यासाठी म्हणा किंवा ओटीभरणीचा कार्यक्रम असेल किंवा गारवा असेल, ही चटणी देण्यासाठी फार उपयुक्त आहे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिमच लागते. कुरकुरीत मस्त महिना दीड महिना पॅक डब्यामध्ये राहते करून जर तुम्ही ठेवलात. आणि महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा माझ्या व माझ्या परिवाराकडून. आता तर एक मोठा चमचा तेल घेतलेले, एक मोठा चमचा जिरं, 4-5 मिरच्या बारीक कट करून घेतलेले, कढीपत्त्याचे ताजे पाने. आता घालू अर्धी वाटी तीळ. छान असं तडतड आवाज येऊपर्यंत आता ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा. जेवढं तुम्ही भाजाल तितकी चटणी छान लागते. अर्धा चमचा मॅगी मसाला घेतलेला आहे, एक वाटी आता खोबरं घेतलेलं आहे सुकं, अर्धा चमचा हळद. पुन्हा एकदा हे व्यवस्थित हे आता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. जेवढं मंद गॅसवर तुम्ही भाजाल तितकं छान लागते. करपून न देता भाजत राहायचं आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये घालून मीठ आणि गरमागरम आपली ही खोबऱ्याची चटणी तयार आहे. असंच पॅक डब्यामध्ये तुम्ही ठेवलात तर कुरकुरीत आहे अशी राहते. चला तर मग माझ्या रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.